नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलं मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा सोयाबीन बाजारभाव. लातूर असेल, वाशिम असेल, बीड असेल, अकोला असेल, अमरावती असेल, महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारामध्ये काय आहे सोयाबीनचे बाजारभाव, चला तर सविस्तर चर्चा करूया. गेल्या काही दिवसापासून बघितलं आपण सोयाबीन बाजारभाव मोठ्या प्रमाणात स्थिर आहे. आता ऑगस्ट उलाढला आहे तरीसुद्धा पाहिजे असा सोयाबीन बाजारभाव वाढलेला नाही. गेल्या वर्षीच्या तुलनेचा विचार जर केला तर मागच्या वर्षी या वेळेस 5,000 5,500च्या घरात सोयाबीन होती. राज्यातील शेतकरी उत्पादक जे शेतकरी आहे, सोयाबीन उत्पादक यांच्या चेहऱ्यावरती निराशा दिसत आहे, कारण अतिशय कमी बाजारभाव. नवीन सीझनची पिके थोड्या दिवसात काढायला येणार आहे, तरीसुद्धा सोयाबीनला पाहिजे असा रिस्पॉन्स सरकारच्या माध्यमातून मिळत नाही आहे. मग याच्यावरती व्यवस्थित उपाययोजना करून सरकारने योग्य तो बाजारमूल्य जो ठरवून दिला आहे त्यापेक्षाही 10 ते 20% सोयाबीनला बाजारभाव बघायला मिळत आहे. 5300चा हा हमीभाव आहे, परंतु सोयाबीन जात आहे 40 ते 45 रुपये. चला तर जाणून घेऊया आजचे महत्त्वाचे मार्केट रेट काय आहे, सविस्तर चर्चा चला जाणून घेऊया. पहिलं मार्केट जे आहे अकोला मार्केट, 1193 क्विंटल अवकाले. आजचा अकोला सोयाबीन बाजारभाव 4000 ते 4470 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अकोला आजचा सोयाबीन मार्केट रेट. त्याचबरोबर पुढचं मार्केट जे आहे महत्त्वाचं मार्केट मानलं जातं अमरावती मार्केट, 1643 क्विंटल अवकाले, 4000 ते 4440 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अमरावती येथील आज सोयाबीन मार्केटला पाहायला मिळत आहे. पुढील मार्केट जे आहे या ठिकाणी आपल्याला बाजारभाव बघायचे आहे. त्याच्यामध्ये बघा अमरावतीनंतरचं महत्त्वाचं मार्केट जे म्हणलं जातं आपल्याला वाशिम मार्केट, 1430 क्विंटल अवकाले, सर्वात जास्त बाजारभाव 3800 ते 4500 रुपये प्रति क्विंटलचा आजचा बाजारभाव वाशिम शहरामध्ये सर्वात टॉप मार्केट रेट 45 रुपये दिसत आहे. लातूर मार्केट 554 क्विंटल अवकाले, 3800 ते 4450 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव लातूर शहरामध्ये सरासरी दर 38 ते 44.5 रुपये दिसत आहे. यानंतर महाराष्ट्रातील पुढील मार्केट जे आहे महत्त्वाचं मार्केट लातूरमध्ये जर बघितलं आपण तर आवक कमी झाली आहे. वर्धा मार्केट 1495 क्विंटल अवकाले, 3800 ते 4400 रुपये आजचा सोयाबीन मार्केट रेट. सोयाबीन आजचा बाजारभाव वर्धा या ठिकाणी 38 ते 44 रुपये आहे. यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचे टॉप सोयाबीन मार्केट रेट जाणून घेऊया. त्यामध्ये अहिल्यानगर 4300, अकोला 4400, अमरावती 4300 4500 रुपये, बुलढाणा 4300, त्याचबरोबर धाराशिव 4300, हिंगोली 4200, जालना 4230 रुपये, त्याचबरोबर हिंगोली 4200, लातूर जे आहे 4400 4500 रुपये, नाशिक 4400 4500 रुपये, वर्धा 4300 4500, वाशिम 4400 4500, यवतमाळ 4300 ते 4500 रुपये. हे होते महाराष्ट्रातील आजचे महत्त्वाचे टॉप सोयाबीन मार्केट रेट. व्हिडिओ आपणास आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. रोजच्या रोज सोयाबीन, तूर त्याचबरोबर इतर महत्त्वाच्या पिकांचे बाजारभाव बघण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.